ते बघ बैठे मेरे सीने में. साडेनऊ झालेत आणि मी आणि जय आलोय, बाईक घेऊन आलोय. बाई येणं पॉसिबल नव्हतं दिवसा, थोडं काम होतं, त्याला बी काम होतं, त्याला बी हर्षद पण आहे आणि दर्पण. तर आता निघतोय. हे लोक पोचलेत कधीच. ए पती
आगमन झालं आहे.
ते बघ.
पाहिजे ना भाई.
चला बाई आता पोचलोय आम्ही.
पोहोचलेलो आहे फायनली. आम्ही बघू शकता तुंगारेश्वरला आलेलो आहे.
आम्हाला टोपा दिलेला स्टार्टिंगला, पण नंतर धोका नाही, सरप्राईज भेटला आम्हाला.
चला बाई, हे लोक खूप बोलत होते ये ये, पण टाइम नव्हता एवढा.
ते भजन घे पोरांचं भजन घे.
चला बाई पोचलोय आता, चाललोय देवलाकडे. म्हणजे आज पहिला जो दिवस असतो तो शंकराच्या मंदिरपर्यंतच येतात आणि ते वक वस्ती मारून मग नेक्स्ट डे उद्या सकाळी पालखी घेऊन बाबांच्या डोंगरावर जाणार. आरती चालू आहे. तुंगारेश्वर महादेव की चलो बाय. बाकी पोरं आहेत, टाइमपास चालू आहे. जेवायला गेली मग टायमिंग बघ काय जायले गेल्या. हे बघा मंदिर आहे, भजन चालू आहे, भजन भजन भजन. बाई आपली जागा फिक्स असते. अं, या पालखीला नऊ वर्ष झाले.
गोपाले मालिनी तिथे बसले तू बोल.
गोपाळे माली कुठे आहेत जेवायला? बाई गोपाळे आणि माली जेवायला बसलेत. थांबा जरा थांबा. अतुल
तिन्ही गो.
हे बघा जुमलेन
चौथा चौथा ग्लास संपला.
सगळी जेवायला बसले ते बघा.
आणि मोरव्याचा गडी तीनदा भात घेतलेला असा वरुण पाटील ना, वरुण पाटील पेट्रोल पंपचा ओनर.
पाचदा आणि पाचदा आमरस घेतला.
तोंड दाखव, तोंड आहे, तोंड दाखव.
पाचदा आमरस
तोंडावर काय मागचीच ओल केली हो, तोंडावरची काय
आमरस आमरस दिसेल पण तोंडात त्याचे.
चला बाई, सगळे जेवायला बसलेत.
दाखव महाप्रसाद भंडारा.
एक किडा पण आहे.
हे महाप्रसाद भंडारा बघू शकता. नित्य सदानंद माऊली पदयात्रा मंडळी बघा, गुलाबजाम चोरी
वांडून दोनदा घेतलं.
चला बाई, जेवण वाढायला आपले दादा मामा हे लोक आहेत.
हा कमी कमी आहे.
टाकव जॅक बाय. नको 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 नको. जेवण आहे मस्त गरमागरम आणि पोरं अर्धी भजन करतात, अर्धी जेवलेत आणि आता आम्ही जेवायला आलोय.
आपल्या आगरी माणसाला Jaymhatre vlogs like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बाय.
राम
राम राम. तेरे सीने में सीता जानकी बैठे हैं, मेरे सीने में सीता बोलो हरी गोपाल गोविंद बोलो हरी गोपाल बोलो गोपाल बोलो.
हे बंद कर, बंद कर, हे बंद कर.
आहेच बरोबर जागा आहे. हे लाईटी बंद करा.
लाईटी बंद. आता आम्ही कुत्र कुत्र नेवाला आलो.
श्वान पथक,
कुत्र अंतवर काढतो आज. हाय वाटते ना बाहेर.
धर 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 धर.
ए बा, आयला आयला आयला.
मोठा कुत्ता गोबा लाल मला.
बाबा इथे लोक खेळतायत आणि हे लोकांचा लपाछुपी चालू आहे. रुद्र राज आहे.
विकी स्टॅच्यू काहीतरी गेलाच मला माहिती आहे बरोबर. ब्लॉगिंग चालू केली, चांगली गोष्ट केली.
हा सगळी तयार भेटतील का?
सगळ्यांना काय भेटते बघा आता.
नाही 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 भेटणार, शंभर टक्के, एकशे एक टक्का.
जय स्टॅच्यू
काय जय?
पार्वती स्टॅच्यू.
आता नको.
हवा हा बघा भाई मित्रांनो, हवा बघा. झेंडे आलतात त्याच्यावरून समजेल तुम्हाला
ए चुप कटकटे
कोण आहे.
लपा रे वाचा.
चला भाई, झोप तर काय येणार नाही. दरवर्षी आम्ही येतो, हे चार पाच वर्ष झाली येतो, पण गरमी असते. पण यावेळी काय माहिती थंडी आहे. पोरांचा गेम वाचला,
परत एकदा चौथ्यांदा
परत गेला रुद्र टाइम घ्यायला.
ही वरती ते वरती सव्वा
ही सातवी आठवी काय काय
हे मंदिरावरती जावा सर.
घे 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 घे.
टी शर्ट बदली तर नाही बा.
ए
हा, लप लप लप. चाय पिलो. आई शपथ.
नारळ पार्टी.
डीजेचं नारळ फोडून खातन. आम्ही थांबले हो. हे बघा पोरं लपले. हे बघा. अरे, काय गेली?
काय आहे रे तो? काय काय
बादल बा व्हायला
वादल वादल.
तुफान आयला.
भिवंडीला पाऊस पडलाच.
मुंबई बॉम्बेला पण बघा.
हा बॉम्बे बी वादल आहे ना आज भाई, वादळ.
अरे यायला अमिताभ बच्चन आला तुफान.
<laughs>
तयार राहा.
आशिष <laughs> आशिष
ही तर इकडे आईला बाई.
शाना पोऱ्या
यांनी सगळी केली.
आहे अजून सहा नारळ होतं, पाच खपले सहावा. आता काय का मस्करी करता?
सुधार भाई, आता तर सुधार, टाइम आहे अजून.
नारळ कावळा देवाचा आहे तो.
खाते आणि काय करते ते समजा खाते ना.
मी काय बस हा सहा नारळ बघ बाहेर आले.
अरे देवलाची प्रसाद नाही सोडली तर हे काय?
ए तू
<laughs>
तयार.
ए जा शोधाव काय करत.
काय दोन पोरं आण, त्यांच्या मजा घेतो त्यांची.
काय दोन पोरं काय पोरं काय दोन पोरां काय
बघ आई आण ये. चल क्रिश लीग बाहेर हे बघ. चल ए क्रिश पुट्टा काढ. ए चल ए ए चल क्रिश लीग चल. क्रिश एकशे एक टक्का क्रिश आहे जाय जाय क्रिश ये, क्रिश ये.
<laughs> बाबा बाबा. हम्म.
बघ आयलाय बघ.
चला बाई, सकाळ झाले आणि मिसळपाव खायला सुरुवात झालेली आहे आणि लाईन लागले तिकडे. चला बाई, नाश्ता वगैरे झालाय. आता हे लोक चालले वरती चालत, मी आणि आशिष चाललो परत घरी.
हे नाश्ता करून चाललोय. हे तुम्ही नाश्ता करूनच चाललोय.
हा मग नाश्ता करून चालले. जेवायला काय
जेवायला आलतो तुम्ही? रात्री जेवायला आलत,
जेवायला चालता
जेवायला आलतो का?
रात्री जेवायला आलेलं,
ठीक आहे.
नाही, रातच्या अख्खी झोपेची वाट लावायला आलता.
रात्री जेवायला आलेले.
मी नी झोपेची वाट लावली.
हे तुझा पार्टनर काय होता त्याच्यात?
कोण?
हे काय?
झोपेची वाट लावला बोलते बोलते.
तुम्ही आयला कला.
हे हा शेवल बघा ना.
चल नीट जा.
Bye bye bye.
ए चला नीट जा, नीट जा, चल बाय.
आता आणची चाल मारली ना, थांबणार नाही.
नीट जा, चला रे.
पाय दुखतात ना बांग्या त्याच्या काय त्यांचीच चालतो.
Bye bye. चला मित्रांनो, आता काम आहेत तर रात्रीसाठी आलेलो, आता परत चाललो घरी. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.